श्री swami samarth. स्वामींच्या असंख्य लीला आणि चमत्कारांची अनुभूती प्रत्येक स्वामींच्या लेकरांना, भक्तांना हे नेहमीच येत असतं. पण त्यातही असे काही भक्त आहेत जे आवर्जून आपल्यासोबत घडलेल्या घटना, अनुभव आणि स्वामींच्या भक्तीची अनुभूती, चमत्कार, साक्षात्कार हे सगळं खुल्या भावनेने सर्वांसोबत शेअर करतात, सांगत असतात. आणि अशाच त्या घटना असतात जे आपल्या मनाला प्रेरित करून जातात आणि स्वामींची भक्ती करण्यासाठी आपल्याला एक नवी ऊर्जा मिळते, नवीन मार्ग सापडतो, जे आपलं संकट निवारण करण्यासाठी आपल्याला सहकार्य ठरतं. आणि मुलांनो, याच त्या गोष्टी असतात जे स्वामींचे आपण मनापासून भक्ती करतो, आराधना करतो, सेवा करत असतो. स्वामींचं फक्त नामस्मरण जरी केलं तरी आपल्या संकटातून आपल्याला भरून पावणारं असतं. आणि अशाच असंख्य लीला आणि चमत्काराची कृती स्वामींनी आपल्याला वेळोवेळी सांगितलेली आहे आणि त्याचे संकेतही दिलेले आहेत. आपल्यासोबत ज्या काही घटना घडतात, आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही चढ उतार येत असतात आणि असंख्य अडचणीचा, संकटाचा आपल्याला सामना करावा लागतो, त्यावरती आपल्याला उपाय काही सापडत नाही, कोणतंही औषध सापडत नसतं. आपण फक्त मार्ग भरकटत जातो आणि उपाय शोधायला सुरुवात करतो. अशा वेळी आपल्याला फक्त स्वामीच आपल्या पाठीशी असतात आणि ते आपल्याला निश्चितच कोणता तरी मार्ग दाखवत असतात. तुम्हाला सर्वात आधी कुठली भक्ती करायची आणि स्वामींना काय विचारायचं, काय सांगायचं आणि आपल्या अडचणीवर कसा तोडगा मिळेल, कसा मार्ग सापडेल यावरती तुम्ही शोधाशोध करत असताना अचानक तुम्हाला कुठून तरी कळतं की स्वामींची लीला आघात आहे आणि स्वामींची सेवा केल्यानंतर, स्वामींचं नामस्मरण केल्यानंतर तुम्हाला तुमच्या अडचणीतून मुक्तता मिळणार आहे, तुमच्या अडचणी सुटणार आहेत. आणि या असंख्य अशाच अनुभूती आहेत आणि अनुभव आहेत जे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये स्वामींसोबत पुढे स्वामींचा आशीर्वाद घेऊन चालत जाताना मार्ग नक्कीच सापडत जातो. आणि असंच एका वेळी या गोष्टी आपण करत असताना कितीतरी अडचणी आपल्याला येतात आणि आपल्याला असं वाटायला लागतं की आता अडचणी यायला लागल्यात, आपण मनापासून इतकं सगळं करतोय, देवाची सेवा करतोय आणि आराधना करतोय, तरी देखील आपल्या अडचणी संपता संपत नाही आहेत, त्या आणखी वाढतायत असं आपल्याला कुठेतरी वाटायला लागतं आणि मनात शंका यायला लागतात. पण नेहमी लक्षात घ्या, अशा त्या शंका नसतात तर ती तुमची परीक्षाच असते. ज्यावेळी आपण एक गोष्टीचा ध्यास घेतो आणि मनापासून कुठलीही गोष्ट करत असतो तिथे आपल्याला यश त्वरित मिळत नाही, पण असंख्य अडचणी यायला सुरुवात होतात. पण त्या अडचणी पार केल्यानंतर तुम्हाला तुमची खरी परीक्षा तिथून सुरुवात होत असते आणि निश्चित यश तुम्हाला पुढे जाऊन नक्कीच मिळणार असतं. पारायण करत असता तेव्हा मनामध्ये एक आपण संकल्प केलेला असतो आणि तो संकल्प असतो, एक इच्छा आपल्या मनात असते, जी मनोकामना असते ती आपल्याला पूर्ण करायची असते, म्हणून आपण ती संकल्प करून पारायण करायचं ठरवतो. आणि जेव्हा पारायण पूर्ण व्हायला यायला लागतं पण घरामध्ये ते इच्छा तर पूर्ण होताना दिसत नाही आणि उलट घरामध्ये असंख्य घटना घडतात, इतका त्रास होतो, सगळ्या अडचणी वाढायला लागतात आणि खूप दुःख येतं, संकट येतात आणि मनामध्ये अशांतता निर्माण होते. घरातील शांती समाधान निघून गेलं की काय असं वाटायला लागतं आणि दुःख इतकं वाटायला लागतं की आपण देवाचं इतक्या मनापासून भक्ती केली, वाचन केलं तरी देखील आपल्याला संकट कमी व्हायचं ते उलट वाढतायत आणि असंख्य अडचणी येत आहेत. हा अनुभव प्रत्येक स्वामी भक्ताला झालेला आहे आणि प्रत्येकजण पारायण करत असताना मनामध्ये स्वामींचं नाव घेऊन आणि आपली जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी त्यावर लक्ष केंद्रित करून तुम्ही मनापासून केलेला असता. पण हीच ती तुमची परीक्षेची वेळ असते, कारण कधीही स्वामी आपल्या लेकरांची साथ कधीच सोडत नाहीत, फक्त ते त्यांची परीक्षा पाहत असतात आणि यातून तुम्ही एकदा पार झाला तर तुम्हाला तुमचं निश्चित ध्येय साध्य होणार आहे आणि तुमची जी मनोकामना असेल ती पूर्ण होणारच आहे. प्रत्येक भक्तांच्या घरात कितीतरी अडचणी असतात. घरातल्या काही व्यक्ती डोके फिरल्यासारखे वागत असतात आणि काही व्यक्तींचा काहीच थांगपत्ता नसतो. कोणाला एकमेकांना विचारणं नाही किंवा अभ्यासामध्ये प्रगती नाही, व्यवसायामध्ये प्रगती नाही, घरामध्ये आर्थिक अडचण, मुलाबाळांची प्रगती नाही, घरामध्ये सतत वादविवाद, तंटे, भांडण हे सगळं सुरू असतं आणि बाहेरचे लोक मग बोलायला सुरुवात करतात ते आणि वेगळंच. या सगळ्या अडचणी, नाना तऱ्हेच्या अडचणी घरामध्ये सुरुवात होतात. अशा वेळी तुम्ही पारायण करत असताना या सगळ्या गोष्टींचा अनुभव प्रत्येक भक्ताला आलेलाच आहे. म्हणतात ना की चांगल्या गोष्टी घडण्यापूर्वी वाईट गोष्टी घडतात, अडचणी येतात आणि त्या चांगल्यासाठीच आलेल्या असतात. एखादी वाईट गोष्ट घडली तर ती चांगल्यासाठीच घडलेली असते. एखादी चुकीची घटना घडली तर पुढे जाऊन त्याविरुद्ध चांगली गोष्टही तुमच्यासोबत घडणारीच असते आणि जे काही घडतं ते चांगल्यासाठीच घडतं असं म्हणतात ना, ते अगदी योग्य आहे. त्यामुळं बाळांनो, कधीही वाचन करत असताना किंवा स्वामी सेवा करत असताना मन एकाग्र करून आणि स्वामी भक्तीत लीन होऊन केलं तर स्वामींना आपली प्रार्थना, आपली विनंती ही ऐकावीच लागते आणि ते ऐकतात आणि तुमच्या प्रार्थनेला नक्कीच साथ देतात. ज्यावेळी स्वामींची भक्त अगदी मनापासून स्वामींची सेवा करत असतात, स्वामींचं आराधना करत असतात, तर आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी स्वामींना निसंकोचपणे सोपवलेल्या असतात, सांगत असतात, तर ही याचना स्वामी नक्कीच ऐकत असतात. आपली मनापासून केलेली प्रार्थना स्वामींपर्यंत नक्की पोहोचत असते. फक्त आपल्याला संयम ठेवण्याची गरज असते आणि मनापासून श्रद्धा ठेवण्याची गरज असते.
जो बाळ संयम ठेवेल, श्रद्धा ठेवेल, त्याला त्याची गोष्ट नक्कीच मिळणार आहे आणि त्याला त्याच्या कार्यामध्ये न निश्चितच यश प्राप्त होणारच असते. कुठल्याही गोष्टीचा आताताईपणे करणं हे चुकीचं असतं. धैर्य आणि संयम ठेवून केलेल्या गोष्टी कधीही चांगल्या फळ देत असतात. त्यामुळे चुकीच्या गोष्टींना जसा वेळ लागतो, चुकीच्या गोष्टी करायला वेळ लागत नाही, पण योग्य गोष्टी करायला वेळ लागत असतो, पण त्याचे परिणामही नेहमीच चांगलेच असतात. त्यामुळे गोष्टी करण्यापूर्वी एकदा आपण बारकाईने विचार केला तर तुम्हाला निश्चितच काय करायचं किंवा काय नाही याचा प्रश्न नेहमीच पडणार नाही आणि त्याचं उत्तरही तुम्हाला सापडून जाईल. कारण प्रश्नही तुमचेच असतात आणि ते उत्तरही तुमच्याकडे असतं, फक्त ते शोधायला हवं. कारण स्वामींनी तुम्हाला नेहमीच संकेत दिलेले आहेत आणि नेहमी ते तुमच्या पाठीशी राहिलेले आहेत. तुमची परीक्षा ज्यावेळी सुरू होते त्यावेळी तुम्हाला असंख्य अडचणी येतात आणि यातूनच तुम्हाला अनुभव येतो आणि शिकवणही मिळून जाते की आपल्याला कुठे थांबायचं आहे किंवा कुठे चालायचं आहे, कुठे संयम बाळगायचा आहे, कुठे धीराने उभं राहायचं आहे. कारण बाळांनो, आयुष्यामध्ये या शाश्वती कुणाची नाही आहे आणि या विश्वामध्ये विश्व निर्माण केलेल्या विश्वकर्त्याचं, ब्रह्मांड नायकाचं नेहमी तुमच्यावर लक्ष आहे आणि ते लक्षपूर्वक तुमचे प्रत्येक हालचालीवर त्यांचं लक्ष आहे. कुठल्याही गोष्टी करत असताना मनापासून अगदी स्वखुशीने केला तर तुमचं कार्य नेहमीच होणार नाही. मनात नाही भाव आणि देवा मला पाव असं केला तर तुम्हाला तुमच्याच गोष्टी नडणार आहेत, हे नेहमी लक्षात घ्या. कारण कुठल्याही गोष्टी करताना आपल्या अंतर्मनाचा आनंद हा नेहमीच आपल्या चेहऱ्यावरती झळकायला हवा, तरच तुम्हाला त्या गोष्टीचा आनंद मिळणार आहे आणि एक खरं समाधानही मिळणार आहे. आयुष्यामध्ये किती सुख आहे याला महत्त्व नाही आहे, पण आपल्या मनाला किती समाधान आहे, किती शांती आहे हे जास्त महत्त्वाचं आहे, हे नेहमी लक्षात घ्या.